स्वामीजी, महाकुंभाविषयी सामान्य जनतेची अनेक मतमतांतरं आहेत. याबद्दल महाकुंभाविषयी आणि महाकुंभ यावेळेस प्रयागराजमध्ये होते, 144 वर्षांनी होत आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्या शास्त्रामध्ये विशिष्ट मुहूर्तांचं महत्त्व असतं, विशिष्ट स्थळांचं महत्त्व असतं. एक गोष्ट विशिष्ट स्थळी केली तर त्याचं कित्येक पटीनं महत्त्व वाढतं. जसं शास्त्राप्रमाणे एक माळ जप कुठल्याही मंत्राचा आपल्या घरात केला तर एकपट फळ आहे, पण तोच एक माळ जप गाईच्या गोठ्यात बसून केला तर 10 माळांचं फळ मिळतं. तोच जर गंगेच्या तीरावरती केला तर 1000 माळांचं फळ मिळतं. आणि तोच जर आपल्या गुरूंच्या जवळ बसून केला तर अनंत फळ मिळतं. माळ एकच आहे, वेळ तितकाच लागणार आहे, स्थळ बदलल्याबरोबर त्याचं फळ बदललं. असं जसं जागेचं आहे तसंच मुहूर्तांचं पण आहे. या कुंभांच्या वेळेला जे मुहूर्त येतात त्या मुहूर्तांच्या मध्ये विशिष्ट प्रकारचा एक प्रभाव त्या जलामध्ये निर्माण झालेला असतो. आणि पौराणिक कथेप्रमाणे अमृताचे बिंदू ज्या ज्या ठिकाणी पडले त्या त्या ठिकाणी त्या अमृताच्या बिंदूंचा प्रभाव आपल्याला मिळतो. आमच्या ऋषींची ही एक पद्धत आहे की कुठलीही शास्त्रीय गोष्ट ते एखाद्या कथेमध्ये बसून सांगतात, त्यामुळे लोकांना ती श्रद्धा म्हणून जास्त पटते. ती श्रद्धा आपली असावी, पण त्यातलं शास्त्र हे आहे की विशिष्ट प्रसंगी विशिष्ट मुहूर्तावरती त्या त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रभाव निर्माण होतात. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, दूध आपण रोजच पितो, पण कोजागिरीच्या रात्री चंद्राखाली दूध ठेवून नंतर त्या दुधाचं देवाला नैवेद्य करून प्राशन करणं याचं वेगळं महत्व आहे. हे जसं त्या कोजागिरीच्या रात्रीचं महत्व आहे ते आपल्याला कळतं, त्याप्रमाणे या कुंभाचंही महत्व आहे. आणि यामध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती या तीनही लोकमाता एकत्र होतात. प्रयाग हा तीर्थराज मानला गेलेला आहे, म्हणून या विशिष्ट मुहूर्तावरती या ठिकाणी स्नानाला अतिशय मोठं महत्व आहे.
खूप धन्यवाद. हे अहोभाग्य की आम्ही यावेळेस इथे येऊ शकलो कुंभमध्ये.
मित्रांनो, आपली भारतीय संस्कृती ही उत्सवप्रिय आहे, परंतु या उत्सवाच्या नावाखाली ज्या अंधश्रद्धा पसरवल्या जातात, याच मुहूर्ताला, याच वेळी, याच ठिकाणी आंघोळ करायची आणि त्यामुळे तेथे चेंगरून असा हादसा होतो, अनेकांचे जीव जातात, कोणाच्या पोटचा गोळा जातो, कोणाचा भाऊ जातो, कोणाची बहीण जाते. ही जी मानसिकता आहे ही बदलणं गरजेचं आहे. यासाठी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी 450 वर्षापूर्वी सांगितलं होतं, आली सिंहस्थ पर्वणी नाव्या भटा झाली धनी, तिथं गेल्यानंतर कसलंही पाप जाणार नाही, हे तुकाराम महाराजांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि हा जो ट्रस्टी आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा हा बाबा आहे, हा जो बाबा सांगत आहे मुहूर्ताचं, तुकाराम महाराज म्हणतात हाची मुहूर्त सगुण हृदयी देवाचे चरण. कोणताही मुहूर्त शुभ किंवा अशुभ नसतो, कोणतंही स्थळ शुभ किंवा अशुभ नसतं. मही जी अखंड सोवळी, तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, ही पृथ्वी इथून तिथून सोवळी आहे. पृथ्वीचा हा भाग अपवित्र आणि हा भाग पवित्र असं काही नाही. तुम्ही कुठंही हा जो जपनाम सांगत आहे, कोणत्या ठिकाणी नाव घेतल्यानंतर जास्त पुण्य भेटतं तसं काही सुद्धा नाही. तुकाराम महाराज म्हणतात ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा. जे तुम्हाला पुण्य तिथं भेटणार आहे तेच तुमच्या घरामध्ये सुद्धा भेटणार आहे. ही जी तुकाराम महाराजांची मांडणी आहे आणि या बुवाबाबांची सनातनी वैदिक धर्माची मांडणी आहे, यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हा फरक लक्षात घ्या. परंतु हा फरक आमच्या बहुजनांच्या लक्षामध्ये येत नाही. त्यासाठी हा व्हिडिओ, त्यासाठी हे स्पष्टीकरण. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.